बांगडा आज काय बनणार आहे? बांगडा फ्राय. हे बघा, आज मी आता आज संडे आहे, बांगडे आणलेले आहेत मार्केटमधून. तर मी आता यांना चांगला स्वच्छ पाण्याने धुणार आहे आणि मग पुढची विधी मी तुम्हाला दाखवते. चला तर मग आता बांगडे आपण धुवूया. हे बघा, हे मी आता पाणी घेतलेलं आहे कुकरच्या डब्यामध्ये. आता ह्यांना आपण व्यवस्थित असं साफ करून काढायचं आहे. त्याच्या आतमध्ये काय घाण वगैरे असते ना, हे बघा ही अशी घाण वगैरे असते, ते सर्व आपल्याला काढावं लागतं. आणि मग स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, 5-6 पाण्याने धुवायचे आणि मग त्याला मसाला लावायचा. हे बघा, मी कसं साफ केले बघा, त्याच्या आतून सर्व घाण कशी काढली बघा. हे बघा, हे असं आहे ना, सर्व साफ करून काढायचं असतं हे असं व्यवस्थित, नाही तर ते काय ना बनवल्याच्या नंतर आहे ना ती आपली घाण असते ना, ती खायला तोंडात येते ना. हे बघा, हे असं स्वच्छ करून घ्यायचं. आता मी फक्त एकच पाण्याने धुतलंय. आता पूर्ण साफ करून झालं की 5-6 पाण्याने धुणार आणि मग परत तुम्हाला दाखवते मी किती स्वच्छ झालंय ते बघा आणि मला सांगा. तर आता बघा, चला तर आता बघा झालेली आहे माझी फिश सर्व धुवून. बघा कशी मी स्वच्छ धुवून घेतले आतून. हे बघा, दिसते तुम्हाला की सर्व आतून असे सर्व फिश एक एक करून मी साफ करून घेतलेले आहे. त्याच्यातलं आता पाणी पण मी सर्व काढून टाकलेलं आहे. तर आता आपण ह्याला लावायला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. तर हे बघा, मी इथे डिशमध्ये घेतलेले आहेत मसाले. मीठ आहे, लाल तिखट आहे, काश्मीरी लाल पावडर मिरची पावडर आहे कलरसाठी, ही धना पावडर आहे आणि फिश फ्राय मसाला आहे, हा गरम मसाला आहे आणि हळद आहे. मी माझ्या अंदाजाने घेतलेलं आहे, तुम्हाला आता जसं लागेल तुमचा अंदाजा काय असेल त्या घ्या. मी एक्झॅक्टली मेजरमेंट तुम्हाला नाही सांगू शकत, कारण की मी माझ्या अंदाजाने घेतलेलं आहे. तर आता हे आपण सर्व एकत्र करून ह्याच्यामध्ये मिक्स करूया. आणि हे बघा, हे लिंबूचा ज्यूस आहे, लिंबूचा रस घेतलेला आहे, तो यामध्ये असा टाकूया. मी 2 लिंबूचा घेतलेला आहे, कारण की बांगडा आहे ना थोडा जास्त वास हे असतो, तर लिंबू टाकला की थोडं हे होतं. आणि अद्रक लसूणचा पेस्ट आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया, ह्याला मसाला लावून घेऊया. तुम्हाला मध्येच आवाज आला असेल, फेरीवाले येतात, माझं चाळीमध्ये आहे, थोडा आजूबाजूचा आवाज येतो, मी प्रयत्न करते थोडा कमी आवाज इकडचा तिकडचा यावा म्हणून, पण काय करू शकतो येतोच. आता मी या सर्वाला असं एक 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 करून असं पूर्ण आतमध्ये वगैरे बघा असं आहे ना, हे असं खोलून पण सर्व असं आतमध्ये मसाला लावायचा, म्हणजे ते फ्राय झाल्यावर आहे ना टेस्ट चांगली लागते. हे बघा सर्व मी आता मसाले लावून झालेला आहे. आता आपण ह्याला 10 ते 15 मिनिटं आपण ठेवून देऊया आणि मग फ्राय करायला घेऊया. हे बघा कसं दिसतंय ना, व्यवस्थित लावून झालाय ना माझा मसाला. हे बघा आता याला आपण पिठामध्ये ते हे करून मी तुम्हाला नंतर दाखवेन फ्राय करताना कसे फ्राय करणार आहे. त्याला मसाला सर्व लावून ठेवलाय, 10 ते 15 मिनिटं असं झाकून ठेवूया आणि मग फ्राय करून बघूया. तर आता बघा हे मी आहे ना पीठ घेत. चला आता आपले 10 मिनिटं झालेले आहेत फिश फ्राय करायला. आता आपण तयारी घेऊया. आणि हे बघा हे मी पीठ घेतलेलं आहे, हे याच्यामध्ये रवा आणि सर्व मसाले मिक्स आहेत आणि तांदळाचं पीठ आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता हे करूया, मिक्स करूया. हे बघा अशा प्रकारे आपण आता आपली सर्व फिश फ्राय करून घेऊया. चला आता आपली पुढची प्रोसिजर आपण बघूया. सार बनवायचा आहे भाताबरोबर खायला, तर त्यासाठी काय लागणार आहे, लसूण घेतले आहेत मी, आहे 10-12 पाकळ्या आहेत, 10-12 थोडे जास्तच आहे. 2 टोमॅटो घेतले आहेत मीडियम साईजचे कापून, कोथिंबीर एक मुठी घेतलेली आहे आणि 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे बारीक चिरून. तर आता ह्याला आपण सर्व एक एक करून मिक्सरला वाटून घेऊया.
एक राऊंड फिरवून घेतलेला आहे मिक्सरला मसाला. तर आता ह्याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकूया, म्हणजे मिक्सरला ते पण या मसाल्याबरोबर मिक्स होऊन जाते. ह्याच्यामध्ये बघा आता सुका लाल मसाला काय काय टाकते मी. हे आहे लाल मिर्च पावडर 1 चम्मच टाकली आहे, अजून थोडीशी टाकते कारण की आपण हिरवी मिरची टाकलेली आहे ना, मग थोडंसं तिखट कमी टाकलं तरी काय चालतं. आता ही हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच. ही काश्मीरी लाल मिरची पावडर घेते आता 1 चम्मचपेक्षा पण थोडंसं कमी घेतलेलं आहे. आता ह्याला पण परत आपण मिक्सरला लावून घेऊया. चला आता आतून आपण आपली मच्छी एक साईडने झालेली आहे फिश फ्राय, तर आता आपण हिला परतून घेऊया. हे बघा किती छानपैकी झालेली आहे ना फ्राय. आता ही दुसऱ्या साईडून पण अजून 10 ते 15 मिनिटं लागतील आपली फिश फ्राय व्हायला. हे बघा आपला पेस्ट बनवून तयार आहे हा रस्स्यासाठी. तर आता ह्याला आपण तेलामध्ये सोडूया. नंतर मी ह्याला मिक्सर धुवून पाणी टाकेन. आता गॅस स्लो केलेला आहे. ह्याला थोडं भाजून घेऊया हिरवं वाटणाला. हिरवं वाटण म्हणजे आता त्याच्यात मसाला सर्व टाकले तर त्याचा कलर चेंज झालेला आहे. त्याला तेल सुटेपर्यंत थोडं भाजून घ्यायचं आहे आणि मग पाणी टाकायचं. आपल्याला जेवढा पातळ हवा रस्सा तेवढा पातळ करायचा. त्याला थोडं स्लो गॅसवरती भाजूया मसाला. फिश झालेली आहे तर आपण हे बघूया. बघा कशी झालेली आहे माझी फिश.
तुम्ही बघू शकता, हे बघा छानपैकी झालेली आहे. तर आता आपण पूर्ण फिश काढून घेऊया बाउलमध्ये. स्टॉप. हे बघा माझी फिश रेडी आहे, बघू शकता तुम्ही किती मस्त फ्राय झालेली आहे. तर आता हे तुम्हाला आम्ही जेवायला बसू तेव्हा खाऊन सांगू कसा टेस्ट झालेला आहे. तर बघा कशी वाटते, छान आहे ना, मस्त. आता आम्ही टेस्ट करून सांगू, थोडा वेळ लागेल, मग थोड्या वेळाने आम्ही जेवायला बसू तेव्हा सांगू, कारण की आमचा सार व्हायचा बाकी आहे थोडासा. चला तुम्हाला माझा सार दाखवते. हे बघा मसाला माझा पूर्ण व्यवस्थित भाजून झालेला आहे, बघितला तुम्ही. बघा कसा आपला मसाला होता आणि आता कसा झालेला आहे, सर्व गोळावले बघा, तेल सर्व सुटलेलं आहे साईडनी मसाल्याला आणि मसाला एकत्र गोळा झालेला आहे. तर ह्यामध्ये आता आपण थोडं थोडं करून पाणी टाकूया. थोडं करून ह्याच्यामध्ये पाणी टाकते. आता तुम्हाला पाणी किती पातळ रस्सा पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता, असं काही त्याचा मेजरमेंट नाही आहे. हे बघा आमच्या साराला अशी उकळी आलेली आहे, मस्त सार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याला बघा असे कसे साईडने कट आलेले आहेत बघा, आणि किती छान दिसतोय ते बघा सार आमचा. तर आता तुम्हाला माहिती आहे मच्छीच्या सारामध्ये आपल्याला मच्छीच पडते, पण आज मी वेगळं असं काहीतरी करणार आहे की त्यामध्ये मच्छी नाही पडणार आहे, कारण की माझ्या घरामध्ये रस्स्यातली मच्छी कोणी खात नाही, त्यामुळे मी त्यामध्ये आज मच्छी नाही टाकता मी वेगळं काहीतरी टाकणार आहे, थोडंसं अलग. हे बघा हे बटाट्याचे काप केलेले आहेत, ते मी असे सोडणार आहेत रश्श्यामध्ये, कारण की बटाटा सर्वांना आवडतो आणि सर्व आवडीने खातात. तर त्यामध्ये मच्छी न सोडता मी हे बटाट्याचे काप टाकलेले आहेत आणि बघा किती छान असं रस्सा आलेला आहे, झालेला आहे. तर आता हे बटाटे शिजेपर्यंत थोडंसं साराला उकळायचं आहे आणि मग ते उकळून झालं की मी तुम्हाला दाखवते. तर झालेला आपला सार एकदम तयार. तर मी बघते, बघा बटाटे त्याच्यामध्ये शिजलेले आहेत, मी तुम्हाला दाखवते जरा बटाटा काही काढून किती शिजलेला आहे, तर आपण बघूया. थोडासा अजून आहे शिजायचा, 5 मिनिटं जरा राहू द्या. एक एक एखादा कुठेतरी असं वाटतंय, पण हे बघा हे असे इथून शिजलेले आहेत बटाटे. तो एकच बटाटा असा होता, तरी पण आपण 5 मिनिटं जरा ठेवूया. चला झालेले आहे आता आपले 5 मिनिटं झालेले आहे, बटाटा आपला शिजलेला आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, हे बघा इथे पण शिजलेले असे बटाटे आहेत. हे आता आपण सर्व करूया बाउलमध्ये.
रस्सा रेडी आहे. तर मी आता बघा थोडी कोथिंबीर टाकून घेते. रस्सा रेडी झालेला आहे. तर बघू शकता. हे बघा.
Three.